कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
महाराष्ट्राला सतावणारं दुबार मतदारांचं कोडं अखेर रोह्यात उलगडलंय का? रायगड जिल्ह्यातील रोहा तालुक्यातील तांबडी ग्रुप ग्रामपंचायतीतून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. परप्रांतीय व्यक्तीला कोणतीही शहानिशा न करता नियमांना बगल देत बेकायदेशीरपणे रहिवासी दाखला दिल्याचा आरोप आहे. हाच दाखला अनेकदा आधार कार्ड, पॅन कार्ड आणि नंतर मतदान ओळखपत्र मिळवण्यासाठी मूळ परवाना ठरतो. त्यामुळे दुबार मतदारांच्या समस्येचं मूळ इथेच असावं अशी शक्यता वर्तवली जाते. या गंभीर प्रकारामुळे मनसे कार्यकर्ते देवानंद चव्हाण यांनी गटविकास अधिकाऱ्यांकडे तात्काळ तक्रार दाखल केली आहे. मात्र प्रशासनाकडून अद्याप कोणतीही कारवाई झालेली नाही असं चव्हाण यांचं म्हणणं आहे. यावर तांबडी ग्रुप ग्रामपंचायतीतील सामाजिक कार्यकर्ते मनोहर गोरे यांनी तीव्र आक्रमक भूमिका घेतली आहे. सरपंच आणि ग्रामसेवकांचा कारभार मनमानी असल्याचा आरोप करत गोरे यांनी ग्रामपंचायत हद्दीतील 13 गावांच्या वतीनं दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. परप्रांतीय व्यक्तीला नियमबाह्य दाखला देणं हा गंभीर गुन्हा असून याची सखोल चौकशी व्हावी असं देखील ते म्हणाले आहेत. प्रशासनाच्या दुर्लक्षामुळे ही गंभीर समस्या वाढत असून आता यावर कोणती ठोस कारवाई होते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.
ग्रुप ग्रामपंचायत तांबडी बुद्रुकमध्ये सरपंचाने एका परप्रांतीय व्यक्तीला रहिवाशी दाखला दिलेला आहे. त्याच्यावर त्याची सही शिक्का आहे आणि त्या गोष्टी मी बाहेर बाहेर आणल्यात, कारण उद्या बोगस मतदान वगैरे होऊ नये यासाठी.
सदर विषय ग्रुप ग्रामपंचायत तांबडीमधील एका परप्रांतीय व्यक्तीला रहिवासी करून घेतलेला आहे सरपंच यांनी. प्रथम ही बाब आमच्या लक्षात आली असता आमचे मित्र देवानंद आत्माराम चव्हाण यांनी लेखी तक्रार BDO मॅडमकडे पंचायत समितीमध्ये दाखल केली. अद्याप कोणतीही कारवाई यांच्यावर झालेली नाही. या सरपंचावर लवकरात लवकर योग्य ती कारवाई व्हायला पाहिजे असं आम्हा समस्त तांबडी ग्रामपंचायतमधील सर्व 13 गावांकडून मागणी आहे की लवकरात लवकर सरपंचावर कडक कारवाई व्हायला पाहिजे. प्रथम मुद्दा असा लक्षात येतो की आमच्या सरपंच हा आणि ग्रामसेवक हे दोघं मनमानी कारभार ग्रामपंचायत तांबडीमध्ये चालवत आहेत. आता ही गोष्ट श्री देवानंद आत्माराम चव्हाण यांनी उघडकीस आणली, त्यामुळे थोडाफार वरच्या पट्ट्यामध्ये परप्रांतीय आता थोड्या थोड्या प्रमाणात धस्तावले आहेत. जे तिथे कामाला येतात फार्म हाऊसमध्ये त्यांना रहिवासी करून घ्यायचा की नाही हे प्रथम मासिक सभेमध्ये सरपंच, उपसरपंच, सदस्य आणि ग्रामसेवक यांच्या मासिक सभेमध्ये हा ठराव पास न करता काही चिरीमिरीसाठी सरपंचांनी परस्पर कोणतीही नोंद न करता ग्रामपंचायतमधून आवक जावक नंबर न देता आपला रहिवासी दाखला परस्पर दिलेला आहे.